मित्रांनो, आपल्या सर्वांची जी इच्छा आहे समुद्राजवळ घर घेणं, हे आपण स्वप्न आजच्या घडीला साकार करूया आणि अक्षय तृतीयेला आपला हा फ्लॅट बुक करूया. त्या ठिकाणी जो आपण मगाशी मांडवी बीचची जेटी पाहिलात, इथपासून आता जो आपण रस्ता पाहत आहे भाटे बीचपर्यंतचा, हा पूर्णपणे पाथवे सँक्शन झाला आहे आणि तुम्हाला एक साधारणपणे या वर्षअखेरपर्यंत किंवा पुढच्या एक साधारणपणे मेपर्यंत हा जो पाथवे आहे जो मिळणार आहे. अर्थात अगदी स्पष्ट बोलायचं तर मरीन ड्राईव्हचा जो फील आहे हा रत्नागिरी शहरामध्ये तुम्ही घेऊ शकणार आहे या प्रोजेक्टच्या माध्यमातून. नमस्कार मित्रांनो, कसे आहात? मजेत ना? मी तुमचा होस्ट आणि दोस्त ओंकार भाटकर कोकण वास्तूच्या आपल्या नव्या कोऱ्या आपण स्वागत करतोय. आज आपण आलो आहोत मांडवी बीचजवळ. मित्रांनो, पाठीमागच्या साईडला पाहू शकाल ती आहे मांडवीची चौपाटी. त्याच्या पुढे पाहू शकाल की लाईट हाऊस आहे आणि इथे जो आहे हा मांडवी बीच आहे आणि या बीचच्या समोरच आपला हा प्रोजेक्ट आहे. मित्रांनो, प्रोजेक्टचं नाव आहे भारतमाता स्पेसेस. ह्या ठिकाणी पाहायला गेलात तर प्रत्येकाची इच्छा असते की समुद्राशेजारी बीचजवळ आपलं हक्काचं घर असावं. पण समुद्राच्या शेजारी घर म्हटलं की तो प्लॉट येणे होणं, त्या ठिकाणी बांधकाम परमिशन मिळणं आणि नंतर घर बांधणं या गोष्टी थोड्या कठीण होऊन जातात. पण आत्ताच्या घडीला आपल्यापैकी बऱ्याच लोकांची स्वप्न ही पूर्ण होणार आहेत या भारतमाता स्पेसेस या प्रोजेक्टद्वारे. मित्रांनो, मगाशी जो मी उल्लेख केला होता की मांडवी बीच आणि भाटे बीच इतक्या जवळ आहे, तर मांडवी बीच तर आपण पाहिलातच आणि ह्या साईडला पाहू शकाल की जो भाटे ब्रिज आहे हा ब्रिज क्रॉस करून गेल्यावर समोर जो पाहतात तोच आहे आपला भाटे बीच. म्हणजेच तुम्हाला आपल्या फ्लॅटमधून देखील तुम्हाला भाटे बीच देखील पाहायला भेटेल आणि समोरचा आपला घरासमोरचा समुद्र हा तुमच्या हक्काचा होणार आहे. आता आपण आलो आपल्या ॲक्च्युली साईटवर. मित्रांनो, गुगलचं लोकेशन जे तुम्ही स्क्रीनवर देत आहे त्यावर तुम्ही अंदाज घेऊ शकता की किती जवळ आपला हा प्रोजेक्ट आहे. प्रोजेक्टचं नाव भारतमाता स्पेसेस आणि अर्थात या ठिकाणी फुटिंगचं काम हे आता चालू झालेलं आहे. मित्रांनो, नुसता समुद्रच नाही तर आजूबाजूला पाहाल तर पूर्णपणे नारळी पोपळीच्या बागा आहेत आणि आपल्यासमोर आपल्या घरासमोर समुद्र राहणार आहे. म्हणजेच कोकणातला एक जबरदस्त फील किंवा अनुभव जो आहे हा तुम्हाला आपल्या घरातून हा नक्कीच मिळणार आहे. मित्रांनो, हा जो प्रोजेक्ट आहे याच्यामध्ये तुम्हाला एक पोडियम पार्किंग मिळते, अर्थात ग्राउंडला पार्किंग आहे, फर्स्टला पार्किंग आहे आणि त्याच्यावरती 7 मजले आहेत. आणि अगदी स्पष्ट बोलायचं तर मगाशी बोललो होतो आणि आत्ता देखील सांगतोय की पहिल्या मजल्यापासून बेफाट जबरदस्त सुंदर अशा प्रकारचा सी व्ह्यू जो आहे हा तुम्हाला तुमच्या फ्लॅटमधून मिळणार आहे. फ्रंट साईडचे फ्लॅट आहेत 7 2 14, त्यांना तर अगदी म्हणजे पॅनोरॉमिक सी व्ह्यू म्हणतात त्या प्रकारचा सी व्ह्यू हा मिळणार आहे. आणि पाठीमागच्या साईडला तुम्हाला एक निसर्गाचा आनंद घ्यायचा असेल तर नारळी पोपळीच्या वाड्या ज्या आहेत या तुम्हाला पाहायला भेटेल या प्रोजेक्टमधून. लोकेशन म्हणाल तर प्रॉपर रत्नागिरी सिटीमध्ये आजचा हा प्रोजेक्ट आहे ज्याचं नाव आहे भारतमाता स्पेसेस. आणि आपल्या भारतमाताचा झेंडा देखील पाहू शकाल पाठीमागच्या साईडला, जिथे आपल्याला कलेक्टर ऑफिस आहे हे मिळून जात आहे. आत्ताच्या घडीला मार्केट ॲम्युनिटीज अगदी सर्व हाकेच्या अंतरावर आहेत, म्हणजे साधारणपणे 500 मीटरवर तुम्हाला सर्व गोष्टी, बेसिक ग्रॉसरीच्या गोष्टी असतील किंवा तुम्हाला मोठं मार्केट पाहिजे असेल तर ते देखील इथे उपलब्ध होऊन जात आहे. समुद्राच्या खळखळणाऱ्या लाटा आणि आजचा हा मंदगार वारा या वातावरणामध्ये रत्नागिरी शहरामध्ये बीचच्या समोर जर तुम्हाला आपलं घर घ्यायचं असेल तर हा प्रोजेक्ट नक्कीच तुमच्यासाठी. मित्रांनो, आपल्यापैकी सर्वांना माहिती आहे की कोकण वास्तूच्या माध्यमातून आपण जागा, जमिनी किंवा जुनी घरं, बंगले वगैरे हे नक्कीच विकतो. पण जेव्हा अपार्टमेंट किंवा प्रोजेक्ट असा येतो तर त्यावेळेला आपण थोडे सिलेक्टिव्ह राहतो. गेल्या साधारणपणे 5 ते 6 वर्षामध्ये आपल्या चॅनलला साधारणपणे एक 3 ते 4च अपार्टमेंटचे प्रोजेक्ट आपण केले असतील आणि त्यातील सर्व प्रोजेक्ट हे प्रीमियम किंवा आपल्या बजेट फ्रेंडली या कॅटेगरीमधले. साधारणपणे 2 वर्षापूर्वी आपण एक असाच प्रोजेक्ट केला होता, याचं नाव होतं शिवांश रेसिडेन्सी, भाटे बीचच्या समोर. आणि तो प्रोजेक्ट आपल्यापैकी सबस्क्रायबर्सनी, आपल्या ज्या फॅमिली मेंबर्सनी महिन्याभरामध्ये सोल्ड आउट करून टाकला होता. संधी ही फार क्वचित येते आणि त्या संधीचं तुम्हाला सोनं करायचं आहे ह्या ठिकाणी फ्लॅट घेऊन, आपलं घर घेऊन. मित्रांनो, पाठीमागे बघू शकाल की आपल्या घरासमोरचा जो समुद्र असणार आहे तो कसा असणार आहे. त्यामुळे लवकरात लवकर या आणि ह्या ठिकाणी रत्नागिरी शहरामधला भारत माता स्पेसेस या प्रोजेक्टमधला आपला हक्काचं घर किंवा फ्लॅट जो आहे तो बुक करा. मित्रांनो, युनिट सांगतो पुन्हा एकदा, 7 मजल्याची बिल्डिंग आहे, प्रत्येक फ्लोअरला 4 फ्लॅट आहेत, 2 1 BHK, एक 2 BHK आणि एक 1 RK. तुम्हाला पाहिजे तो ऑप्शन निवडा आणि आपलं हक्काचं बीच समोरचं घर साध्य करा. तुम्हाला ह्या ठिकाणी फ्लॅट घ्यायची इच्छा असेल तर रेट समजून घेऊया. चौथ्या मजल्यापर्यंत जो फ्लॅटचा दर आहे तो आहे 4500 रुपये स्क्वेअर फीट आणि त्याच्यावरती फ्लोअर राईजचा रेट हा राहणार आहे. तुम्हाला मित्रांनो या भारतमाता स्पेसेस या प्लॉटमधला एखादा फ्लॅट घ्यायची इच्छा असेल तर नेहमीप्रमाणे हा व्हिडिओ वरील नंबरला व्हॉट्सअपला शेअर करा आणि याची सर्व माहिती जाणून घ्या, किंवा स्क्रीनवर जो नंबर दिसत आहे त्यावर कॉल करून आपली साईट व्हिजिट ही आपण शेड्यूल करू शकता. आपले कोकण वास्तूचे एपिसोड तुम्हाला कसे वाटतात, आवडत असतील तर फक्त हक्का लाईक करा आणि आपल्या चॅनलला न विसरता सबस्क्राईब देखील करा. पुन्हा भेटू एका नव्या एपिसोडसह, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.